अमरावती शहरात नुकताच जवळपास 10 कोटी रुपयांचा एमडी ड्रग्सचा साठा जप्त आणि संपूर्ण जिल्हा हादरला. पण एवढी मोठी कारवाई होऊनही प्रशासनाने डोळे उघडले आहेत का? अमरावतीचे प्रवेशद्वार समजले जाणारे बडनेरा रेल्वे स्टेशन आज ड्रग्ज तस्कर आणि गुन्हेगारांसाठी जणू सेफ पॅसेज बनत चालले, अशी चर्चा सुरू आहे. लाखो रुपयांची लगेज स्कॅनर मशीन बंद आहे. कोट्यवधी रुपये खर्चून स्टेशनचे सौंदर्यीकरण तर होत आहे, पण प्रवाशांच्या जीवांचे काय? आज आपण याच ज्वलंत विषयांवर बोलणार आहोत. सौंदर्य महत्वाचे की सुरक्षा?
बडनेरा रेल्वे जंक्शन, जिथे दररोज हजारो प्रवाशांची वर्दळ असते. पश्चिम विदर्भाचे महत्वाचे व्यापारी केंद्र असूनही इथली सुरक्षा व्यवस्था राम भरोसे आहे. धक्कादायक बाब म्हणजे रेल्वे स्टेशनवरील लगेज स्कॅनर मशीन आज भंगार अवस्थेत धूळ खात पडले. प्रवाशांचे सामान कोणतीही तपासणी न होता थेट आत प्लॅटफॉर्मवर आणि रेल्वे स्थानकातून बाहेर येत आहे. यापूर्वी अनेकदा याच मार्गावरून गांजा, अफीम आणि घातक शस्त्रे जप्त करण्यात आली होती. तरीही रेल्वे प्रशासन, आरपीएफ आणि जीआरपी गाढ झोपेत आहे का? सीसीटीव्ही कॅमेरे अपुरे आहेत, पोलीस बंदोबस्त तोकडा आहे. मग प्रश्न उभा राहतो की लोकप्रतिनिधी आणि प्रशासन एखादी मोठी दुर्घटना घडण्याची वाट पाहत आहे का? स्कॅनर मशीन ही शोभेची वस्तू नाही, तर ती सुरक्षेसाठी आहे. शहरात येणारी पार्सल्स कशी चेक होणार, यावर आता गांभीर्याने चिंतन करण्याची वेळ आली आहे.
केवळ कागदावर सुरक्षा असून चालणार नाही, ती प्रत्यक्षात दिसली पाहिजे. एखादी दुर्दैवी घटना घडल्यावरच एकमेकांवर बोट ठेवण्यापेक्षा आताच खबरदारी घेणे गरजेचे आहे. बडनेरा स्टेशनवरील बंद यंत्रणा तात्काळ सुरू व्हावी आणि सुरक्षा अधिक कडक व्हावी, हीच जनतेची मागणी आहे. प्रशासनाकडे आमचा एकच सवाल आहे, आता तरी तुमची इच्छाशक्ती जागी होणार का? आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ प्रशासनापर्यंत पोहोचविण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा.